मित्रांनो, आतमध्ये आपण गाडी घेऊन आलेलो आहेत मस्त की. आणि असा काय नजारा आहे आणि आतमध्ये नेऊ आता थोडा. हा बघा, मी काय आलेलो आहे एकदम आतमध्ये पाण्याचे आणि पाण्याचा आवाज बघा कसा येतो. हा माझ्या मागे पाणी दिसतो ना, हा बघा एकदम मी काला काला दिसतो, पण हा बघा पाणी तुम्हाला समोरून दाखवतो, एक नंबर जबरदस्त. सो हे नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर मित्रांनो, आज चाललो आहे मी नांदगाव बीचवरती, जी की बोईसरमध्ये आहे. आणि तुम्हाला नांदगाव बीचवरती जाण्यासाठी आता मी सध्या रोड मॅप तर नाही दाखवणार, परंतु तुम्ही गुगल मॅपवरती येऊन चेक करून आणि तुम्ही येऊ शकता. जबरदस्त अशी लोकेशन आहे. मी पण चेक केली होती मॅपवरती आणि नंतर आता चाललो आहे बीचवरती फिरण्यासाठी. तर बघूया कसं काय आहे Nandgaon Beach, ते तुम्हाला पण पूर्ण लोकेशन दाखवेन. आणि नेक्स्ट टाईम जर का परत आलो तर तुम्हाला रोड मॅप दाखवेन म्हणजे पूर्ण. आणि आता सध्या आपण डायरेक्ट जाऊ बीचवरतीच, चला जाऊ फायनली बीचवरती जाऊन भेटूया. हो तर चला मित्रांनो, आता आपण फायनली भेटूया नांदगाव बीचवरती. मला पण काय माहीत नाही मिळत कशी काय लोकेशन आहे ती. सो चला फायनली बीचवरती जाऊन भेटूया तिथंच. तर मित्रांनो, फायनली मी आता आलेवाडीला पोहोचलेलो आहे आणि आलेवाडीनंतर आता फायनली आपल्याला तिकडं जायचं आहे नांदगावला. आणि सगळ्यात आधी तुम्हाला आलेवाडी लागेल आणि नंतर नांदगाव. सो चला पडून करा, हा असा काय रस्ता जातो हा बघा, आणि ही आहे आलेवाडी, तर हिच्यानं जायचे आहे आणि आलेवाडीनंतर आपल्याला भेटेल ते नांदगाव. तर मित्रांनो, फायनली आपण नांदगावला पोहोचलेलो आहेत आणि माझ्या बघा हे बघा आहे बीच. तर आता जाऊ आणि गाडी पार्किंग करू आणि नंतर जाऊ बीचवरती. चला समोर पाहू शकता हे Nandgaon Beach, तर पाहू शकता काय असा नजारा आहे समोरून. सो चला फायनली आता जाऊया त्या बीचवरती. फायनली मित्रांनो, मी नांदगाव बीचवरती पोहोचलेलो आहे आणि आता जबरदस्त असं काय जबरदस्त व्ह्यू आहे बीचचा, एक नंबर पाहण्यासारखा. डहाणू बीचपेक्षा तर जास्त जबरदस्त वाटतो, पण थोडा काही इकडे कचरा बचरा आहे, तर ते जाऊ दे, आपल्याला नजाऱ्याची मजा घ्यायची आहे. आणि माघारी काय असं जबरदस्त असे झाडं बिडे लावून ठेवलेत ना बीचवरती, तर तुम्हाला माहिती असतंच काही झाडं असतात ती. एक अपना दोस्त इधर बैठा है, क्या रे भाई तू अकेला अकेला इधर बैठा है? हाँ तेरी गर्लफ्रेंड नहीं क्या? <laughs> आपण जाऊया, ती बघा ती माणसं दिसत आहेत ना, तिथे जाऊया चला. आणि ह्या पाहू शकता काय असा ओला ओला होऊन राहिलेला आहे बा. आणि आता संध्याकाळचा काही व्ह्यू काय जबरदस्त असा होऊन राहिलेला आहे, एक नंबर. आणि जर काय गर्लफ्रेंड असेल तर तुमच्याकडे गर्लफ्रेंड घेऊन या फिरायला.
हरामी हो बेटा.
आपल्याकडे तर नाही मिळत गर्लफ्रेंड, परंतु आपण एकटे एकटे फिरतो. आणि काय असा जबरदस्त हा व्ह्यू होऊन राहिला आहे समोरचा. आणि माझ्या मागाहारी पाहू शकता हा बघा असा काय व्ह्यू होऊन राहिला आहे. आणि समोरचा तर काय सांगूच नका. आणि आता त्या पाण्याचा पण असा आवाज येऊन राहिला ना, एक नंबर वाटत.
ऐकवतो काय तिकडं पाणी आहे. आणि असा काय व्ह्यू आहे, एक नंबर. ओ भाई एक नंबर पाहू शकता. हे बघा लाटासारखे असे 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 एक नंबर वाटत ना तर लाटासारखे आलेले आहे. आणि हा बघा. सो मित्रांनो, काही जण गाडी घेऊन आलं तिकडं मस्त की, तर मी पण घेऊन येतो आता जबरदस्त असा. पहिले आपण इकडं फिरून घेऊ आणि नंतर गाडी घेऊन येऊ. आता मस्त की आपल्या समुद्रावरती आपली गाडी उभी करू आणि फोटो काढू एकशे एक जबरदस्त आणि लव्ह स्टोरीला. हा जबरदस्त असा. हा बघा कावला, कावला, ही बघ कावला, इथे कावला बसला, ह्यो पण मजा घेत आहे नजाऱ्याची. ही पहा, हाय हाय हाय. आणि समोर पाहू शकता तुम्ही काय असा जबरदस्त. आणि तो बघा तिथं MT लावलेला आहे. आणि असा काय नजारा आहे समोरचा, एक नंबर बीचवरचा. गोवा वाले बीच पे. या. काय मित्रांनो जबरदस्त एक नंबर, जसा जन्नतमध्ये आलो असं वाटत, एकदम जबरदस्त फील होत आहे. दाखवू का? ही बघा, ही बघा, ही बघा, ही खुबीसारखी दिसते ना, हे बघा, ही ही का माहीत चालत सारखी येतील सारखी वाटत आहे बघा इथून अशी काय. आणि इथे बघा ही इथे आलेली पाहू शकता आपण एकदम आतमध्ये आलेलो आहोत. ते बघा त्या तिथं दिसतो काठा राहतो बघा. आणि तिथून आपण काय असं आतमध्ये आलो तर बघा समोर समोर पाहू शकता एकदम पाण्यामध्ये. आणि यो पहा पाणी असा काय वाहत सारखं आहे यो पहा. ओ हो बाई एक नंबर. हो मित्रांनो, मी काय आलेलो आहे एकदम आतमध्ये पाण्याचे. आणि पाण्याचा आवाज बघा कसा येतो. हा माझ्यामागे पाणी दिसतो ना, हा बघा एकदम मी काला काला दिसत हो, पण हा बघा पाणी, हा बघा एकदम पाण्यामध्ये आपण आलेलो आहोत ना. सनसेट जबरदस्त दिसून राहिलेला आहे, एकदम आतमध्ये आलेलो आहोत. हा बघा काय, हे बघा पाणी आपण या. आणि असा काय आहे ना, तुम्ही कठारा पाहू शकता, तो तिथं कठारा दिसत आहे ना. तर तसे आपण असं आतमध्ये आलो. हे बघा पाणी कोणा जबरदस्त असे एक नंबर मजा वाटत आहे. एकट्याला तरी जर का जोडीनं आलं ना तर अजून मजा वाटेल ना, काय सांगू, जबरदस्त असा फील होत आहे, एक नंबर जबरदस्त जबरदस्त लोकेशन अशी आहे Nandgaon Beach. तर नक्कीच मित्रांनो तुम्ही एकदा फिरायला या, जबरदस्त मजा वाटेल. आणि संध्याकाळी आता आम्ही किमान 5 वाजलेले आहेत आणि संध्याकाळी जबरदस्त असा सनसेट पण पाहायला भेटतो आणि मजा वाटते, एक नंबर. सो चला मित्रांनो, मी पण आता गाडी आतमध्ये नेतो आपल्या बीचवरती फिरवायला. सो चला, हे बघा आपली गाडी आहे आणि आतमध्ये नेऊ आता. चला पाहू शकता आपली गाडी फायनली चाललेली आहे आतमध्ये बीचच्या. सो मित्रांनो, आतमध्ये आपण गाडी घेऊन आलेलो आहे मस्त की. आणि असा काय नजारा आहे आणि आतमध्ये नेऊ आता थोडा. हा बघा आणि हे बघा, आपली इथं गाडी आहे आणि समोरचा सनसेट पाहू शकता, असा काही नजारा आहे. आणि आतमध्ये हा बघा आपली गाडी. थोडीशी घाबरी वाटत होती, परंतु आली काय आपली गाडी आतमध्ये. आणि आता जबरदस्त असे शॉट बघा आपल्या गाडीचे. आणि इथं काय आपली गाडी आहे आतमध्ये, स्टँड आतमध्ये जातो, त्याच्यामुळे काय मी चप्पल लावून ठेवलेली आहे. आणि आता पहा, आपल्या पायामध्ये फक्त एकच चप्पल आहे आणि एक चप्पल तिकडे लावून टाकली. आणि समोरचा काय असा नजारा, एक नंबर. आपण काय आपली बीचवरती गाडी फिरवत आहोत घेऊन आणि काय भरपूर मजा वाटते. पहिल्यांदा आपण बीचवरती गाडी घेऊन आणि फिरत आहोत अशा बीचमध्ये. आणि काय असा माघारी नजारा पण आहे, पाहायला मजा वाटते, फिरायला पण मजा वाटते. बस गाडी फसली नाही पाहिजे आपली. फोटो बिटो काय भरपूर पाडले, व्हिडिओज पण काढले. आणि ही आपली जान आहे जान, तर तिला घेऊन आलेलो आहोत आपण समुद्रावरती. भले गर्लफ्रेंड नसेल पण आपली जान आहे, बाईक जान आहे. आणि माहिती आहे प्रत्येकाची लहान असो किंवा मोठी असो, गाडी कशी पण असो, पण प्रत्येकाची फेवरेट असते ते. सो तशीच आपली पण आहे आणि तिला घेऊन आलो आहात आज आपण बीचवरती समुद्रामध्ये फिरायला. सो भरपूर मजा घेतली त्यांनी पण, आपले जानने, आपली क्वीन आहे ती. सो चला मित्रांनो, फायनली आजचा आपला ब्लॉग कंप्लीट झालेला आहे आणि तुम्ही पण मजा भरपूर घेतली असेल. आणि आपली गाडी पण इकडे घेऊन आलो आणि आता तिच्या चक्करमध्ये आपल्याला काय पायामध्ये हे बघा एकूच चप्पल घालून हिंडायला लागत आहे, कारण की एक चप्पल त्या बघा इथे स्टँडमध्ये ठेवलेलं आहे, कारण की आतमध्ये टायर जातं. आणि हा बघा एक जागेवरती जास्त टाईम ठेवला ना का आतमध्ये जातो. सो भरपूर मजा आली आणि तुम्ही पण नक्कीच या. सो चला आजचा व्हिडिओ इथंच थांबू ना, आता लवकरच भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला तोपर्यंत टाटा बाय बाय.